नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी संदर्भात एक महत्त्वाची गुड न्यूज आहे. नमो शेतकरीचं एक नाही बल्कि आता दोन हप्ते एकत्रित भेटणार. आठवा आणि नववा हप्ता दोन्ही प्लसमध्ये एकाच वेळी भेटणार आणि दोन प्लस दोन असे चार हजार रुपये तिथे भेटणार. आता तुम्ही म्हणसाल की एक इथे भेटून लागलं तर दोन हप्ते कुठून भेटणार, याच्यामुळे सांगू शकतो की हे एका हप्त्यामुळे दोन हप्ते तुम्हाला भेटणार आहे. आता पूर्णतः नव्वद लाख तीस हजारपेक्षा पण जास्तीचे शेतकरी याच्यामध्ये लाभार्थी, या सर्व शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची आनंदाची गुड न्यूज येत आहे. एक व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केला होता, त्याच्यामध्ये एक महत्त्वाची माहिती सर्व सर्व काही सांगितली होती, परंतु थोडक्यात एक एका चुकीमुळे, थोडक्यात थंबनेलच्या एका चुकीमुळे बऱ्याच काही शेतकऱ्यांना असला काही मला कॉमेंट्समध्ये असा काही कॉमेंट्स केला की ते वाचणं देखील मुश्किल होते. हालाकी मी कमेंट जास्तीच्या काही वाचत नसतो, कारण की मला माहीत असतात की लोक काही पण कमेंट करत असतात, परंतु ज्या मेन आणि काही चांगल्या ज्या खरोखरच कमेंट असतात त्याचे उत्तर देणे गरजेचं आहे, त्या कमेंट्स आपण नक्कीच इथे घेत असतो. तर नक्कीच शेतकरी बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या कमेंट्स होत्या, त्या कमेंट्सला मी इथे उत्तर देखील देणार आहे. त्याचबरोबर नमो शेतकरीचे ते हप्ते कधी येणार, हा अखेर फायनल तुमच्या खात्यामध्ये ते कोणती तारीख आहे ते देखील तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी म्हणून याच्यासाठी तुमचं farmer unique I D card तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण तीच माहिती सांगितली होती. तुमच्याकडे शेतकरी असल्याचं विशिष्ट ओळखपत्र, तुमची के वाय सी सर्व काही अपडेट असणं क्लिअर गरजेचं आहे. आधार सीडिंग, लँड सीडिंग जे पण काही जमीन असण्या नावावर असण्याचं किंवा नसण्याचा जो पुरावा जुळत असेल किंवा नसेल याचं सर्व काही अपडेट तुमचं तिथे क्लिअर असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला हे नमो शेतकरीचे पैसे इथे भेटणार. आता आता बऱ्याच काही शेतकऱ्यांनी कॉमर्स केलं होतं की आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये हे पैसे इथे वाटप होईल का, कारण की आता मतदान आहे आणि सध्या त्याच्या आचारसंहिता देखील चालू आहे. येत्या पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जे आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिकेच्या निवडणुकांचं जे आहे की मतदान देखील आहे, तर याच्या ह्या आचारसंहितेमध्ये हे हप्ता वाटप होईल का, तर सर्वथा त्यांना सांगू शकतो की हप्ता वाटप होण्यासाठी याला कोणतंही बंधन नाही किंवा याच्या संदर्भात याचा आणि त्याचा कोणताही संपर्क किंवा काही संबंध नाही, कारण की ते स्थानिक लेवलचं आहे आणि ते स्टेट लेवलचं आहे, ते राज्याच्याच लेवलचं आहे आणि स्थानिक लेवलचं आहे, याच्यामुळे याच्यासाठी कोणताही नाही. आणि आता तुम्हाला सांगू शकतो की नमो शेतकरीचा सॉरी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा जे आहे की मागील हप्ता वितरण होऊन जवळपास दोन महिन्यापेक्षा पण जास्तचा कालावधी त्यात पूर्ण झाला आहे. अर्थातच आहे की नोव्हेंबरच्या पहिल्याच आठवड्यामध्ये फर्स्ट वीकमध्ये जो हप्ता वितरण झाला होता, त्याच्यानंतर नोव्हेंबर डिसेंबर दोन महिन्याला उलटून गेलेले शेतकरी म्हणून. आणि आता जे आहे की नमो शेतकरीचे दोन प्लस दोन असे चार हजार रुपये शेतकऱ्यांना इथे भेटणार. नोव्हेंबर सॉरी आता जो की चालू हप्ता आणि त्या जर पुढील येणारा जो आहे की नववा आणि सॉरी आठवा आणि नववा हप्ते दोन्ही हप्ते शेतकऱ्यांना आता एकत्रित भेटणार शेतकरी. आणि शेतकरी या दोन्ही हप्त्यांसाठी जो काही निधी ते मंजूर होणार आहे तो असणार आहे चार हजार कोटी रुपयाचा निधी इथे असणार आहे. आणि चार हजार कोटीच्या माध्यमातून नमो शेतकरीचा आठवा आणि नववा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये तिथे डीबीटीच्या माध्यमातून वितरण करण्यात येणार आहे शेतकरी. कारण की तुम्हाला सांगू शकतो की ऑलरेडी या टाइम या हप्त्यांना दोन्ही हप्त्यांना भरपूर काही टाईम इथे होऊन गेला, कारण की अद्यापर्यंत जर कधी नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्येच जे आहे की नमो शेतकरीचा आठवा हप्ता वितरण व्हायला पाहिजेत होता, यालाच विलंब झाल्यामुळे आणि काही ना काही स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे काही मतदान आहे ते अखेरकार जास्तीत जास्त प्राप्त करण्यासाठी हे दोन्ही हप्ते इथे एकंदरीत वितरण करण्याचा राज्य शासनाची ही महत्त्वाची अपडेट आहे शेतकरी. आता तुम्ही म्हणसाल की अपडेट कशाच्या माध्यमाने राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून जे काही अपडेट आहे तुमच्यासोबत शेअर करण्याचं इथे काम करू लागले. ज्या काही नवीन याद्या फायनल करण्यात आले त्या नाही नवीन याद्यांच्या माध्यमातून नव्वद लाख तीस हजारपेक्षा पण जास्तीचे शेतकरी लाभार्थी याच्यासाठी शेतकरी बाकीचे उरले सुरले शेतकरी याच्यातून इथे अपात्र देखील करण्यात आलेलं आहे. आणि जे काही शेतकरी गलत कॉमेंट्स करत असतात त्यांना एकच माहिती सांगू शकतो की ज्यांना व्हिडिओ आपला माहितीपूर्ण वाटतो किंवा ज्यांना काही खरंच याच्यात काही माहिती तथ्य वाटते त्यांनीच व्हिडिओ बघा, नसता त्यांना व्हिडिओ का बघायला आपण विनाकारण इथं फोर्स करत नाही, कारण की बरेच लोक उगाचच गलत कॉमेंट्स करत असतात. आपल्या व्हिडिओजमुळे बऱ्याच काही शेतकऱ्यांचे farmer unique I D card generate झाले, त्यांना जी माहिती असते ती आपण देण्याचं काम आपल्या व्हिडिओतून वारंवार इथे करत असतो, पण तरी बरेच काही लोक उलट्या सुलट्या कॉमेंट्स इथे करत असते. तर तुम्हाला सांगू शकतो की दहा ते बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा आठवा हप्ता तर नक्कीच होणार आहे, परंतु जास्तीत जास्त चान्सेस आहे की नमो शेतकरीचा हा नववा हप्ता देखील तुमच्या खात्यामध्ये इथे वितरण होणार आहे, कारण की याच्यासाठीचा चार हजार कोटी रुपयाचा निधी इथे जवळपास इथे मंजूर होणार आहे शेतकरी, अशी तरी माहिती सध्या दिसला आहे. मला आपल्यासोबत देखील शेअर करा. व्हिडिओ माहिती तुम्हाला माहितीपूर्ण वाटली असेल तर नक्कीच तुम्ही लाईक देखील करू शकता आणि पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल देखील नक्कीच तुम्ही ते सबस्क्राईब करू शकता. तर मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.